नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी परत एकदा तुम्हाला तुमच्यासाठी मटनची एक वेगळी आणि नवीन अशी रेसिपी घेऊन आलेले, जे की मी माझ्या पद्धतीनं परंतु अतिशय सोप्या याच्याने करून दाखवणार आहे. तर आपण आता हे पाऊण किलो मटण घेतलेलं आहे. तर असं मटण थोडंसं चरबीवालं पण थोडंसं घ्यायचं आहे आणि थोडे पीस पण असे घ्यायचे आहेत. हे असं आपण चाप घेतलेला आहे आणि थोडंसं कंबरचं पण आहे. तर हे आपण पाऊण किलो मटण घेतलं आहे. तर याच्यातलं मी अर्धा किलोची बिर्याणी करणार आहे आणि पाव किलोचा रस्सा करणार आहे आणि भाकरी करणार आहे. तर त्यासाठी हे आपलं रविवारसाठी खास ही रेसिपी बनवते आणि विशेष म्हणजे झटपट अशी होणारी ही रेसिपी आहे, जे की आपण ह्याची मटणची कालवण तर करणारच आहेत, परंतु जी बिर्याणी आहे ती पण आपण कुकरमध्येच बनवणार आहेत. तर आता सगळ्यात अगोदर आपण हे सगळं मटण मी अगोदर एकत्र शिजायला टाकून घेते. तर मटण आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर दोन पळी तेल टाकलेलं आहे मी आणि याच्यामध्ये आता आपण एक मोठा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो टाकून घेऊ आणि छान एकदम सोनेरी कलरवर आपण परतून घेऊ याला. तर कांदा आता छान परतून झालेला आहे आपला. तर याच्यामध्ये आपल्याला लगेच जे आपण चरबी थोडीशी बाजूला काढून ठेवली होती ते आपण टाकून घेऊ आणि ती आपण थोडीशी तळून घेऊ. हे माझ्या पद्धतीनं करते मी, तुम्हाला करून दाखवते. बघा अशी पण छान होते, अतिशय सोपी पद्धत. छान फुलू द्यायचं आहे आपल्याला याला. अर्ध्या मिनिटापेक्षा पण कमी वेळ लागतो आणि छान आपल्या मटणच्या कालवणाला पण छान तर्री येते, परत खमंग होतं थोडंसं. त्यामुळे आपण हे असं थोडंसं चरबीमध्ये तळून घ्यायचं आणि याच्यानंतर हे आपण हळद टाकणार आहे. पाव चमचा हळद टाकू, कारण आपण मटणला हळद मीठ लावलेलं नाही, डायरेक्ट करतोय आपण लवकर.
संध्याकाळची वेळ आहे, त्यामुळे एकदम असं झटपट आपल्याला बनवायचं आहे. आणि यानंतर गावरान एक मोठा टोमॅटो तो पण आपण कापून घेतलेला आहे, ते आपण परतून घेऊ दोन ते तीन मिनिट फक्त. मीठ टाकू आपण, दीड चमचा मीठ घेतलेला आहे. मिठामुळे टोमॅटो पटकन परतला जातं. बघा हे आपले जे चरबीचे पीस होते ते असे छान असे फुलून आलेले आहेत. आता याच्यामध्ये आपण हे आलं लसूण आणि कोथिंबीर याचं वाटण घेतलेलं आहे. दोन गड्ड्या लसणाच्या आहेत, दीड इंच आल्याचा तुकडा आहे आणि मूठ भरून कोथिंबीर आहे. हे आपण वाटून घेतली आहे मिक्सरवर. त्याच्यातलं आपण अर्ध टाकणार आहेत आणि अर्ध ठेवणार आहे. छान ह्याला पण आपण कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायचं आहे, एक मिनिटभर फक्त. मस्त सुगंध सुटलाय आता आलं लसूण टाकल्यामुळे. छान मला आलं लसणाचा वास खूप आवडतो, म्हणजे कोणत्याही पदार्थाला एकदम छान चव येते याच्यामुळे. आणि छान आता परतून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये मटण टाकून घेऊ. आणि छान एक पाच मिनिट आपण तेलावर ह्याला चांगलं परतून घेणार आहे. पूर्ण आपण जे मसाले टाकलेले आहेत ते सगळे ह्याला मिक्स झाले पाहिजे. तर छान मटण परतल्यानंतर आपण याच्यावर ताट ठेवून दीड ग्लास पाणी टाकणार आहे मी. गरम पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि हे पाणी आपलं छान गरम झाल्यानंतर मग नंतर टाकायचं आहे आपल्याला मटण शिजण्यासाठी. तर बघा छान पाणी गरम झालं आहे आपलं. तर आपण आता हे पाणी याच्यामध्ये टाकून घेऊ. तोपर्यंत आपल्या मटणला पण छान पाणी सुटले, बघा सुटले. तर आता हे टाकू, गरम पाणीच टाकायचं आणि छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि चार शिट्ट्या करून घेऊ आपण याच्या आता. तर आपलं हे कुकर लावून झालेलं आहे, तर याच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत हे गॅसवरती आपण हे दोन मीडियम आकाराचे कांदे भाजून घे घेतो आणि हे खोबऱ्याचा एक तुकडा आहे थोडासा. तर हे छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं लवकर भाजलं जातं, कांद्याला थोडा थोडासा वेळ लागतो, पण खोबरं लगेच भाजलं जातं. तर हे खोबरं भाजल्यानंतर आपण बाजूला काढून घेऊ आणि कांदा छान भाजून घेऊ. तर हा कांदा आता बघा छान खमंग असा भाजलेला आहे. तर गॅस बंद करू आपण आणि हे काढून घेऊ कांदे बाजूला. आणि थंड झाल्यानंतर आपण कांदा आणि खोबऱ्याचं आपण वाटण करणार आहे. तर आता याला थंड झाल्यानंतर याचे मी तुकडे करून घेते. ते कांदा आणि खोबऱ्यामध्ये टाकलेला आहे. आता याच्यामध्ये आपण थोडंसं एक चार चमचे पाणी टाकून बारीक पेस्ट करून घेणार आहे. हे आपण खडे मसाले वाटून घेतलेले आहेत हे मिक्सरच्या जारमध्ये, त्याच्यामुळे हे असं दिसतंय तुम्हाला. कारण खडे मसाल्यामध्ये बिर्याणीसाठी आपल्याला लवंग, वेलची, दालचिनी, मिरे, नंतर उंची शहाजिरे वगैरे जे असतात खडे मसाले ते थोडेसे मी दोन चमचे वाटून त्याची पावडर करून घेतली आणि त्याच्यामध्येच आता हे वाटून घेते. ते आपलं झालं कांदा आणि खोबऱ्याचं छान असं बारीक वाटण तयार झालेलं आहे. बघा आपलं कुकर थंड झाल्यानंतर मी काढलेलं आहे. छान आपलं मटण आता शिजून तयार झालेलं आहे. तर आता याच्यातलं मी दोन हिस्से हे बिर्याणीसाठी ठेवणार आहे आणि एक हिस्सा जे आहे ती त्याची भाजी करणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी भाजी करून घेते, म्हणजे कालवण, मटणचं कालवण करते. ते आपण पातेल्यामध्ये परत दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तिकडेही दोन चमचे टाकलं होतं आपण जे मटण शिजवून घेत होतो त्यावेळेला. तर आता कालवण करण्यासाठी हे दोन चमचे परत तेल टाकले. तर आता मसाल्यामध्ये हे आपण घेतलेलं आहे, हे घरचं काळं तिखट आहे आणि हे थोडंसं एक चमचा, हे दोन चमचे काळं तिखट आहे आणि एक चमचा लाल तिखट आहे आणि थोडीशी उगं चिमूटभर हळद घेतलेली आहे. एवढंच साहित्य वापरणार आहे मी. तर तेल छान गरम झाल्यानंतर थोडंसं आलं लसूण आणि कोथिंबीर याची थोडी पेस्ट टाकून घेते आणि नंतर लगेच आपण हे तेलामध्ये हे काळं तिखट, लाल तिखट आणि हळद हे टाकून घेणार आहे आणि छान तळून घ्यायचं हे.
छान असा सुगंध सुटला की आपण बंद करायचं आणि याच्यानंतर आपण हे वाटण जे आहे ते टाकून घेऊ. कांदा खोबऱ्याचं वाटण होतं ते टाकून घेतलं आणि हे भाजलेलं आहे तर फक्त एक मिनिट आपण याला तेलामध्ये चांगलं जरा परतून घेणार आहे. तर इथे मी पाव किलोचा अंदाजा असलेलं हे थोडंसं मटण काढून घेतलेलं आहे आणि थोडासा रस्सा आहे आणि हे बाकीचं याच्यामध्येच आहे, जे की आपल्याला कुकरमध्येच आता बिर्याणी बनवायची. तर कांदा खोबरा छान आपण तेलात परतून घेतला आहे. आता बघा तेल पण असं सेपरेट झालेलं आहे, मस्त सुगंध सुटला आहे बघा. मैत्रिणींनो, नक्की माझ्या पद्धतीनं तुम्ही करून बघा. अशी पण अतिशय सोपी पद्धत आणि सहज कोणाला पण करता येईल अशी ही रेसिपी आहे. दरवेळेला मी मटणच्या दर आठवड्याला किंवा चार दिवसाला वेगवेगळ्या अशा रेसिपीज टाकतच असते, त्यातलंच हा एक नवीन आहे. ते इकडे गरम पाणी करायला ठेवलेलं आहे, हे पाणी टाकू आपण आता. दीड ग्लास पाणी टाकते. छान एकदम आपल्याला खळखळून याला एकदम दणकून उकळी येऊ द्यायची आहे आणि याच्यासोबत मस्त गरमागरम बाजरीची भाकरी करणार आहे, मस्त बिर्याणी. आत्ताचं असं तोंडाला पाणी सुटतं, एकदम छान बेत आहे आजचा. तर आपण याला उकळी यायची वाट बघू आणि नंतर लगेच मी बिर्याणीला फोडणी देणार आहे, ते लगेच तुम्हाला दाखवते. ती पण अतिशय सोप्या पद्धतीनं करणार आहे. छान आता आपल्या कालवणाला मस्त कड आलेले आहे, त्याच्यावर आता आपण कोथिंबीर टाकून घेते आणि आता ही कालवण आता ठेवते बाजूला. इतकी मस्त चव झाली आहे ना, मी चाखून बघितलंय की अशी म्हणजे एकदम आता काय मी तुम्हाला सांगू शकत नाही, इतकी छान झाली. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करा. तर आपण आता ही बाजूला ठेवू आणि उतरून बाजूला ठेवते आणि बिर्याणीची रेसिपी दाखवते. तर हे आपण आता उरलेलं जे मटण आहे ते याच्यामध्ये एका छोट्या पातेल्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे आणि इकडे त्याच कुकरमध्ये आता आपण करणार आहे. तर हे गरम होण्यासाठी ठेवलं.
तर बिर्याणीसाठी आपण हे खास बिर्याणीला वापरले जाणारे असे लांबके थोडेसे असे तांदूळ घेतलेले आहेत, जे की बासमती असतात. तर हे दोन वाटी घेतले. दोन वाटी म्हणजे हे पण अर्धा किलो घेतलेलं आहे आणि हे पण अर्धा किलो. तर आता आपण हे धुवू, धुवून छान ह्याच्यातलं पाणी काढून निथरत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण बिर्याणीच्या फोडणीची तयारी करू आणि नंतर मग तोपर्यंत तांदूळ भिजतात आणि नंतर आपली बिर्याणी पण तयार होईल. आपल्याला जास्त वेळ भिजू घालायचं नाही. इथे आपण बिर्याणीसाठी तीन चमचे आपण शुद्ध तूप घेतलेलं आहे, तुपामध्ये करणार आहे. तो तूप छान आपल्याला विरघळून घ्यायचं आहे. आता हे तुपामुळे बघा एकदम एकदम म्हणजे काय आता तुम्हाला सांगायचं, मला असं तुम्हाला तोंडी सांगता येत नाही, इतकी अशी छान चव येते ना बिर्याणीला की भयानक. तर तुम्ही ज्यावेळेस कराल त्यावेळेला नक्की तुम्ही शुद्ध तुपामध्ये करून बघा. जर नसेलच तूप तर काही हरकत नाही, तेलामध्ये केलं तरी पण चालते. तर हे आपण आता तूप छान वितळून घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपण तेजपत्ता टाकू. तर खडे मसाले आपण वाटून घेतलेले असल्यामुळे आपण याच्यामध्ये दुसरे खडे मसाले टाकत नाहीत. तर हे आपण तीन तेजपत्ता टाकून घेऊ आणि लगेच दोन मोठे उभे चिरून घेतलेले आहेत कांदे, ते टाकून घेऊ आणि चांगलं गुलाबी झाला पाहिजे कांदा, असा आपण हा तळून घेणार आहे. थोडासा वेळ लागतो, पण छान काहीतरी खायचं म्हटल्यानंतर थोडासा धीर पण धरावाच लागतो, हो की नाही? त्यामुळे अतिशय सावकाश आणि एकदम मन लावून कोणताही पदार्थ केला तर खाऊ घालणाऱ्याला तर आनंद होतोच, शिवाय खाणाऱ्याला पण एकदम छान असा समाधान वाटतं त्याला पण, की आपलं छान अशी काळजी घेऊन कोणीतरी छान आपल्यासाठी काहीतरी बनवतंय. तर त्यासाठी तुम्ही पण एकदम सावकाश पद्धतीनं आपलं अशा पद्धतीनं करून बघा. तर आपला कांद्याचा कलर आता छान असा गुलाबी सोनेरी झालेला आहे. तर यामध्ये आता जाणार आहे आपले हिरवी मिरची, जे की पाच सहा आहेत, मधून कट केलेले आहे. त्याला पण एक थोडा वेळ परतून घेतलं की लगेच आपण याच्यामध्ये आलं लसूण आणि कोथिंबीर याचं थोडंसं वाटण ठेवलं होतं, ती पेस्ट ती टाकते. आणि याच्यानंतर याच्यामध्ये जाणार आहेत आपले महत्त्वाचे एकदम टोमॅटो. तर आता मी टोमॅटो टाकून घेते, एक टोमॅटो.
कापून घेतला आहे उभा. मला ना मैत्रिणींनो नॉनव्हेजच्या याच्यामध्ये टोमॅटो खूप आवडतात. मग बिर्याणी असो किंवा साधं त्याचं कालवण जरी असलं तरी पण मला थोडंसं आंबटपणा असल्याशिवाय त्या पदार्थाला असं चव आल्यासारखी वाटतच नाही. तर आता ते टोमॅटो थोडे आपण परतून घेतल्यानंतर आपण हे जे तांदूळ आपण धुवून पाणी निथरून घेतलेलं आहे ते टाकून घेऊ. तर तांदूळ टाकल्यानंतर आता याच्यामध्ये जातील आपले हे खडे मसाल्याचं जे पावडर करून घेतली होती ते दोन चमचे आहे ते टाकून घेऊ आपण. आणि नंतर लिंबाचा रस आहे, एक लिंबू आहे, त्या लिंबाचा रस टाकू. आणि नंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचे आणि छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. हे तांदूळ चांगले अरे ह्याच्यावर ह्या तुपावर मस्तपैकी पाच मिनिट चांगले परतून घ्यायचे. याच्यामुळे आपला भात पण छान सुट्टा होतो, मोकळा एकदम. आणि तांदूळ छान परतून घेतल्यावर आपण ह्याच्यात जे आपण मटण काढून ठेवलं होतं थोडंसं पाणी आणि ते तर हे टाकून घेऊ. छान मिक्स करायचं. आणि याच्यानंतर आपल्याला आता थोडंसं गरम पाणी टाकावं लागणार आहे, कारण तांदूळ शिजणार नाही तेवढ्यामध्ये. थोडंसं पाणी कमी वाटतं आहे मला, तर हे आपण इकडे गरम पाणी ठेवलेलं आहे तर हे टाकू आपण. तांदळाच्या प्रमाणानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा. माझ्या तांदळानुसार आता याच्यामध्ये असं सांगता येणार नाही, पण जे आपण मटण शिजवून घेतलं होतं त्याच्यामध्ये दीड ग्लास तरी पाणी होतंच आणि नंतर परत अजून दुसरं दीड ग्लास टाकलेलं आहे. तर हे आपल्याला इतकं तांदळाच्या वरती मी एक इंच पाणी ठेवलेलं आहे. तर आता ह्याला छान उकळी आल्यानंतर आपण आता कुकरचं झाकण लावून घेणार आणि दोन शिट्ट्या करून घेते. आता हे लावलं आता झाकण. आता दोन शिट्ट्या ह्याच्या झाल्यानंतर मस्त आता बाजरीची भाकरी करते मी. कुकरच्या आता शिट्ट्या पण झालेल्या आहेत, तर हे आपण तवा ठेवून घेतला आता. तर आता बाजरीच्या भाकरी करून घेणार आहे. तर दोन भाकरीचं पीठ मी एकदाच मळून घेते. आता थोडं थोडं पाणी घालून आपण याला मळून घेणार आहे. छान असं मऊ एकदम मळायचं, थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम जास्त टाकायचं नाही, कारण बाजरीच्या पिठाला पाणी कमी लागतं, जास्त लागत नाही.
तर हे असं आपण थोडं थोडं पाणी टाकून आपण घट्ट मळून घेतलेलं आहे. तर मला चार भाकरी करायच्या आहेत. ते आता थोडं थोडं पाणी करून अर्ध करून आणखी छान मऊ करून घेते याला. ज्वारीच्या भाकरीसारखीच याची भाकरी करायची. ते आपण एवढा गोळा घेऊन हे बघा एकदम छान असं मऊ मळलेलं आहे, जे की आपल्याला चीर वगैरे काही पडलेली नाही. तर हे असं आपल्याला उंडा करून घ्यायचा थोडासा पाण्याचा हात लावून, आणि खाली आपल्याला कोरडं पीठ टाकायचं आणि हातावर थोडंसं घ्यायचं आणि छान भाकरी पातळ एकदम आपण थापून घेणार आहे. एका हाताने थापत चालायचं, दुसऱ्या हाताने हे गोल करत चालायचं, म्हणजे छान अशी गोल होते भाकरी. आणि नंतर थोडी मोठी झाल्यावर दोन्ही हाताने आपल्याला हे अशी थापायची आहे. ते अशी आपली छान पातळ एकदम अशी भाकरी तयार झाली. तर इकडं तवा पण आपला गरम झाला आहे, त्याच्यावर आता ही भाकरी टाकून घेऊ. आणि लगेच ज्वारीच्या पाण्याला जसं भाकरीला जसं आपण पाणी लावतो तसंच पाणी लावायचं आहे भाकरीला. आणि पाणी वरचं सुकल्यानंतर आपल्याला ही भाकरी पलटून घ्यायची आहे. तर छान लावायचं एकदम, हे ठेवायचं नाही कुठं कोरडं. आणि हे असं कोरडं झाल्यानंतर आपल्याला ही भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आणि ह्या बाजूनं पण छान शेकून घ्यायची. तर ही भाकरी तयार होती तोपर्यंत आपण ही दुसरी पण भाकरी बनवून घेणार आहे. तर ही भाकरी खालून पण छान भाजलेली आहे. आता ह्या साईडनं आपण आता पालती करून घेतलेली आहे. तर छान आपली भाकरी मस्त अशी फुगायला लागली आहे बघा. तर ही अशी आपली छान भाकरी तयार झालेली आहे. तर हे दुसरी पण आता आपली जवळपास झालेलीच आहे. थोडीशी जरा पातळ करते आणखी आणि टाकून घेते मी भाकरी तव्यावर. अशाच पद्धतीनं मी आणखी दोन भाकरी करते आणि नंतर तुम्हाला ताट करून दाखवते. तर हे अशा पद्धतीनं आपलं मस्त तयार झालेला आहे स्वयंपाक. छान अशी आपली ही मटणची भाजी, नंतर हे छान बिर्याणी झालेली आहे आपली आणि ही बाजरीची भाकरी. तर मी आता तुम्हाला हे सगळं ताट करून दाखवते तुम्हाला.
तर हे आपलं झालेलं आहे मस्तपैकी बिर्याणी चमचमीत एकदम आणि हे छान आपली झणझणीत तर्रीदार अशी मटनची भाजी, बाजरीची भाकरी आणि कांदा लिंबू. तर मस्त आता ताव मारायचा आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची मटनची मटन बिर्याणी आणि मटनचं कालवण याची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you.
पप्पा बसले जेवायला.